हॅलो, नमस्कार, रामराम मंडळी. आपल्या Vanashri Villa VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. हे फळं तुम्ही बघू शकता मंडळी, ही संत्रा आणि लिंबूचं संकर आहे. तर आम्हाला याचं नाव तर नाही माहिती, पण आम्हीच त्याचं नाव संबू असं ठेवलेलं आहे. साधारण गोड आंबट चव असते त्याची. तर आम्ही साधारण हे फिश वगैरे बनवताना मॅरिनेशनसाठीच वापरत असतो. हे बघा, आमचे इथे शिवराय स्थापित केलेले आहेत. आम्ही छान त्यांना आसन दिलेलं आहे. हे माझे टेबल कामिनीचे प्लांट आहे, जे मी मागवले तेव्हा व्हिडिओमध्ये एका दाखवले होते. ते पण बघा आता किती छान वाढलेले आहेत. त्याचा शेप खूप सुंदर झाला आहे, हिरवागार. आणि तसंच हे माझं अडेनियम प्लांट, याच्यात नैसर्गिकपणे गणपती बाप्पाचा शेप आलेला आहे. इकडेही रातराणी बघा किती बहरली आहे. संध्याकाळनंतर इतका छान सुगंध येतो, पश्चिमेच्या वाऱ्यांनी तो डायरेक्ट घरात येत असतो आणि पूर्ण परिसरातही दरवळत असतो. पण आमच्या कोंबड्या फार हिच्या मागे लागून जातात, अगदी तिचा फडशा पाडत राहतात, पण तीही पुन्हा फुटत राहते आणि फुलत राहते. इथे वनश्रीचे उद्योग सुरूच आहेत आणि आम्ही तिच्यावर ओरडतच राहतो, पण ती काही आम्हाला जुमानत नाही. इकडे कोंबड्या पालापाचोळा मस्त त्यांचं कीटक संशोधन चालू असतं.
चालूच असतं. हो.
असं आहे आमचं सकाळचं रुटीन चालू होतं. आणि काय झालं यावेळेस, प्रथमा, द्वितीया, द्वितीया, तृतीया असे ओव्हरलॅप होत गेले. आणि आमच्याकडे श्राद्ध हे चतुर्थीला असतं, तर आम्हाला असं वाटलं की उद्या आहे चतुर्थी, पण अचानक कळलं की आजच चतुर्थी आहे. त्याच्यामुळे मग आम्ही झटपट स्वयंपाकाला लागलो. खाऊ दे ना त्यांना, सरक इकडे, ते जेवण करतायत ना. तर इथे आईने आता राळा भिजत घातला आहे. साधारण अर्धा तास तरी तो भिजत घातला पाहिजे शिजायला टाकण्याच्या आधी. तर मंडळी, भाद्रपद शुद्ध पौर्णिमेनंतरचा जो पंधरवडा असतो हा पितृपक्षाचा काळ असतो. तर प्रत्येकाच्या घरात विधीप्रमाणे त्यांच्या हा तिथीप्रमाणे हा विधी केला जातो.
तिथीप्रमाणे विधी केला जातो. हो.
तर पितर त्या दिवसात खरंच आपल्या घरी येत असतात का, किंवा आपण त्यांना अन्न, पाणी, तर्पण, अर्पण जे करतो ते त्यांच्यापर्यंत पोचते का?
त्याचं काय असतं, पितरांचा संबंध हा अदृश्य आणि सूक्ष्म जगाशी जोडलेला असतो. आत्मा हा वंशाशी जोडलेला असतो. म्हणून श्राद्ध काळात आपल्या वंशजांच्या घराजवळ आत्मे येतात.
हं, हं.
ते ते दिसत नाही आपल्याला आलेले.
हं, हं.
पण आता बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या दिसत नाही पण त्या आहेत.
हं, हं.
उदाहरणार्थ वारा. वारा दिसतो का आपल्याला?
हं, हं.
हां, पण जाणवतो. तसंच सुगंधाचंही असतं, दिसत नाही पण आपल्याला जाणवतं.
थोडक्यात जे दिसत नाही तेही कधी कधी जास्त प्रभावी असतं.
प्रभावी असतं. हो.
तेच हे आपल्या पितरांच्या बाबतीत असतं.
हो.
या श्राद्ध काळाला एवढं महत्त्व का असते?
पितर हे श्राद्ध काळात आपल्या वंशजांच्या घराजवळ येतात.
हं, हं.
त्यांना अपेक्षा असते की त्यांच्या संततीने त्यांचे स्मरण करून त्यांना तृप्त करावे.
अच्छा.
हां.
बरं, हा श्राद्ध विधी या पंधरवड्यातच का केला जातो? वर्षभर का नाही?
कसं असतं, सूर्य, चंद्र, ग्रह, तारे, नक्षत्र यांच्या गतीनुसार हे वर्षभराचे शुभ दिवस ठरलेले असतात. तसेच या पितरपाट्याचेही तेच जो पंधरवाडा आहे ना, त्याच्यानुसारच ठरलेलं आहे ते. तर या अनुकूल ग्रह स्थितीनुसार त्यांना पितृलोकातून मृत्यूलोकात येण्याची हे 15 दिवस देवाने ठरवून दिलेले असतात. त्यावेळेस ते
आपल्या संततीचे काय सुरू आहे ते बघायला
हां, हां, हां. अनुकूल तो जो पिरियड आहे ना, तो त्यांच्यासाठी खाली येण्यासाठी, मृत्यूलोकात येण्यासाठी अनुकूल आहे.
अनुकूल असतो.
हो, हो. त्यामुळे हेच 15 दिवस आहे की पित्र पित्र पंधरवाडा म्हणून जो आपण साजरा करतो ना, तो हाच आहे. या काळात आपली भावना, तर्पण, अन्न थेट पितरांपर्यंत पोहोचलेलं असतं.
पितर आपल्या घराजवळ येतात याची अनुभूती कशी येते?
हं. ते
तर कसं असतं, पित्र हे सूर्यकिरणांवर स्वार होऊन येत असतात आपल्यापर्यंत, किंवा मग अशी एखादी हलती सावली जाणवणे, किंवा अचानक सभोवतालच्या पाण्यात काहीतरी हालचाल होणे, किंवा मग ते आल्यावर अशी घरात एक थोडी गूढ शांतता पसरते, किंवा जो आपला दिवा लावलेला असतो तो अचानक तेजोमय होतो. तसेच पितर हे आपल्या अंतःकरणाजवळ असतात. जर आपण त्यांना मनापासून स्मरण केलेले असेल ना, किंवा आपण सच्च्या भावनेने ही सगळी विधी पार पाडत असू ना, तर आपल्याला त्यांच्या आठवणीने उचंबळून येणे, डोळ्यात अचानक डोळे ओले होणे वगैरे, तर हीच त्यांच्या येण्याची अनुभूती असावी. पितर पशुपक्ष्यांच्याही रूपात येतात असं म्हणतात, तर मग म्हणजे कावळ्याच्या रूपात येत असतात का ते?
हो, कावळ्याला जास्त महत्त्व आहे. कावळा जर ताटाला शिवला तर पितर तृप्त झाले असे मानले जाते.
तर पितर फक्त अन्नग्रहण करण्यासाठीच येतात का मग?
नाही, नाही, त्यांना अन्नाची गरज नसतेच, कारण त्यांचा अन्न ही त्यांची गरज नसते. तर ते आपल्या आपल्या वंशजांची ख्याली खुशाली बघण्यासाठी येतात. ते कसे कोणत्या मार्गाने चाललेले आहेत, सगळं व्यवस्थित आहे का नाही, त्यामुळे मग ते त्या दिवसात येतात.
हां, आणि जर मग आपला वंशज सन्मार्गाने चालत असेल, या काळात तो दानधर्म करत असेल, गोरगरिबांना, पितरांचं स्मरण करत असेल,
हो. आपलं स्मरण करत असेल, हो, मग ते आनंदी होतात.
हे पाहून ते आनंदी होतात आणि आपल्याला आशीर्वाद देऊन जातात, तृप्त होऊन जातात थोडक्यात.
हां, आशीर्वाद देऊन. हो, हो, हो.
आणि त्या उलट जर वंशज वाईट मार्गाला लागलेले असतील तर ते पाहून आपले पितर हे खिन्न होत असतात आणि मग ते आपल्या जीवन कार्यात अडथळे आणू शकतात.
खिन्न होतात. अनारोग्य, वंशवृद्धी होऊ देत नाही.
आर्थिक घडी विस्कटणे अशा गोष्टी घडू लागतात.
हो, कुटुंबात कलह तयार निर्माण होतात.
हं, हं, हं. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा काळ असतो, श्राद्ध काळ, आणि त्यात आपल्या पितरांचे मनापासून स्मरण करून हा विधी फॉर्मॅलिटी म्हणून न करता मनापासून केला पाहिजे.
मनापासून केला पाहिजे.
आणि हा जो स्वयंपाक केला जातो तर यात कुठले कुठले पदार्थ येतात आणि यांचं काय महत्त्व आहे?
या पदार्थांमध्ये मिक्स भाज्यांचा वाटा असतो. त्याच्यात सगळ्या हिरव्या भाज्या वगैरे सगळं असतं आणि ते आरोग्याला उपयोगी असतं.
हं, हं.
त्याच्यात कारले असतात कडू, देवडांगर असतं, चक्की असते, गवारच्या शेंगा असतात. जेवढे अवेलेबल त्या भागात पिकत असतील त्या सगळ्या भाज्या असतात.
हं.
कढी असते. कढीचा विशेष महत्त्व आहे कढीला.
हं, हं.
आणि कढीला ह्या सगळ्या पदार्थांना त्या दिवसात एक वेगळीच चव असते.
हं, हं.
हो, इतर वेळेस जर आपण हे केलं तर फारसं काही चव नसते.
अजून कुठले पदार्थ?
अजून कुरडया असतात, भजी असतात, आळूचे वड्या असतात, खीर असते.
खीर,
हो, आंबट, गोड, तिखट, असं खारट सगळं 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 असतं.
खारट, तुरट सगळं असतं.
हो हो. हं.
आणि हे सगळे एकमेकाला हे करत असतात, पाचक बनवतात.
पाचक बनवतात. हो, त्याच्याने काही अपचन नाही होत, ते सगळे एकाच वेळेस खाल्ले तरी.
हं. हं, हं. तर आम्ही कढीबरोबर भात न बनवता, म्हणजे तांदळाचा भात न बनवता आम्ही राळाचा भात बनवत असतो. तर कारण कसं आई सांगायची की लहानपणी आम्ही पितृपक्षात कढी आणि राळा बनवायचो. मग मी पण तो फ्लिपकार्टवरून मागवून ठेवला होता आणि आम्हाला खरंच तो राळ्याचा भात खूप आवडतो.
हो हो. छान. भातापेक्षाही राळ्याचा भात जास्त आणि एक
हां. आणि कसं होतं की हे जे राळा म्हणजे हे millet आहे एक, millet म्हणजे भरडधान्य.
millet.
तर 2023 की 2024 हे millet इयर म्हणून घोषित झालं होतं. तर याच्यातून म्हणजे लोकांना millets चं महत्त्व कळावं हा उद्देश होता. तर आपले जे जुने लोक होते तर त्यांच्या आहारात बरेच millets यायचे ना.
हो. हो.
काय काय बरं? राजगिरा, भगर,
राजगिरा, भगर आता ते कमी झालेले आहेत.
ज्वारी. आता जवळजवळ म्हणजे हे लोकांना माहिती पण नाही आहेत.
हां. राळ तर अजिबातच नाही. हां.
तर हे खाल्ले पाहिजे.
म्हणजे आपले पूर्वज किती हुशार होते.
हुशार होते त्यांनी, अगदी हुशारीने करून हा मेनू सगळा तयार केलेला आहे.
त्यांनी आरोग्याचा विचार करूनच सगळं तयार केलेलं आहे. हो.
तर बघू शकता मंडळी, इथे श्राद्धाचे विश्लेषण करता करता आमचं स्वयंपाक पण चालू होता सगळा. कुठलीही पूर्वतयारी नव्हती तरी बरोबर सगळ्या पदार्थांचे नियोजन चालले होते. म्हणजे बघा, एका अर्थाने हे असं झाले की आम्ही मनापासून ठरवून टाकले आणि सगळं अगदी छान जुळून आलं आणि सगळे पदार्थ अगदी छान पण जमले होते. पितृपक्षाचा विषयच सुरू आहे, तर मला तुमच्याशी एक गोष्ट ही शेअर करावीशी अशी वाटली की माझ्या ज्या इंदू आत्या होत्या, ज्यांचं गेल्या महिन्यात प्रकृती अस्वास्थ्यामुळे आम्ही त्यांना भेटायलाही गेलो होतो. आम्ही तसं आमच्या ब्लॉगमध्ये शेअर पण केलं होतं. तर ते आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी त्यांचं अल्पशा आजारामुळे निधन झालं. तर असं म्हणतात की पितृपक्षात स्वर्गाची दारं उघडी असतात आणि पितृपक्षात जर मृत्यू आला तर त्यांना डायरेक्ट स्वर्गात जागा मिळते.
जागा मिळते.
तर असो, खीर झालेली आहे. तर आता इथे कढीसाठी बागेतून मस्त ताजा ताजा कढीपत्ता मी तोडून घेतला. तोपर्यंत इकडे आईने कढीची पूर्वतयारी सुरू केलेली आहे. ताकामध्ये डाळीचे पीठ घेऊन त्यात ते मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेतल्यामुळे चांगले फेटले जाते. इकडे खिरीमध्ये साखर ॲड केलेली आहे. असं मल्टीटास्किंग सुरू होतं आमचं सगळं. मग तोपर्यंत मी जरा बागेतले फुलं काढून घेऊ म्हटलं, म्हणजे मग स्वयंपाक आता जवळजवळ होत आलेला आहे, तर मग पूजेची पण तयारी माझी सुरू होती. तर सध्या आज तरी छान ऊन पडलेलं होतं, त्याच्यामुळे फुलं पण मस्त आलेले होते, बागेत उमललेले होते. तर ते मी इथे काढून घेत आहे.
पितर हे आपले केवळ पूर्वज नसून ते आपल्या वंशाचे रक्षणही करत असतात.
ते जरी हा पितृपंधरवडा संपल्यानंतर आपल्या पितृलोकात निघून जातात. ते जरी ते निघून गेले तरी ते कायमच आपल्या वंशजांकडे त्यांची नजर असतेच की आपल्या वंशजांचे आचरण कसे आहे. आपलं आचरण जर चुकीचं असेल किंवा आपण सन्मार्ग सोडलेला असेल तर मग आपल्याला आपल्या संसारात अडचणी यायला लागतात. आपण आर्थिक गर्तेत सापडतो.
यालाच पितृदोष म्हणत असावेत.
हा, बरोबर.
श्राद्ध हा फक्त विधी नसून स्मरण आहे, ऋणमुक्ती आहे. प्रत्येक मनुष्य आपल्या पितरांचा ऋणी असतो, कारण त्यांनीच हा देह, हा संस्कार, ही परंपरा दिली आहे. म्हणूनच या दिवसात त्यांचे स्मरण अनिवार्य आहे. विधीपेक्षा भाव महत्त्वाचा असतो आणि त्यांची अपेक्षा अन्नाची नसून भावनेची असते. चला तर मंडळी, आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. आपण सर्वजण आपल्या पितरांचे श्रद्धापूर्वक स्मरण करूया आणि आमचा हा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.